नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. रिक्षा टॅक्सीवाले, हा व्हिडिओ जरूर पूर्ण ऐका आणि एकमेकाला शेअर बी करा. रिक्षा टॅक्सीवाल्यानो, मूचवाले मोकाशी यूट्यूबचे व्हिडिओ तुम्ही पाहत राहा की ह्याच्यात कायद्याची माहिती सांगितली जाते, त्यातूनच तुम्हाला कायदे कळतील आणि तुमची जी होणारी लूटपाट आहे ती कमी होईल. तर आता मुंबईतले रिक्षावाले मुंबईत राहत होते आणि जाग्याच्या अभावी ते आता नालासोपारा, कल्याण, कर्जत, खोपोली, अलिबाग या ठिकाणी वास्तव्यात गेलेले आहेत आणि त्यांची रिक्षाची परमिट जी होती ती मुंबईतली होती, ठाण्यातली होती, पण आता हे रिक्षा चालकच इथं राहत नाहीत जागेच्या अभावे. तर त्यांनी आपली रिक्षाचा परवाना हा पत्ता बदली करू शकता. त्यासाठी प्रथम तुम्हाला आधार कार्डाचा पत्ता हा बदली करावा लागेल. त्यानंतर लायसन्सचा पत्ता बदली करा आणि चेंज ऑफ ॲड्रेसची NOC RTO कार्यालयाकडून मिळते आणि मग ती रिक्षा तुमची समजा विरारला राहत असतील तर विरारला ट्रान्सफर करा, कल्याणला राहत असतील कल्याणला, महाराष्ट्रात कुठेही समजा पुण्याला राहत असतील तरी ती पुण्याला रिक्षा ट्रान्सफर होते, परवाना आणि रिक्षा, किंवा गावी सातारा, सांगली, कोल्हापूर, महाराष्ट्रात कुठंही तुमचा परवाना आणि रिक्षा ही ट्रान्सफर होते. म्हणजे चेंज ऑफ ॲड्रेस, रिक्षा तुमच्याच नावावरती राहते, परवाना तुमच्याच नावावरती राहते, कार्यालय बदललं जातं. समजा आता तुम्ही गावाला राहत असतील सांगली जिल्ह्यात, कोल्हापूर जिल्ह्यात आणि आज तुमची रिक्षा इथंच पडलेली आहे, तर इकडून NOC काढा. तुम्ही गावी राहताय, तुमच्या कोल्हापूर, सांगली RTOला तुम्ही ती रजिस्ट्रेशन करू शकता, तिथं व्यवसाय करू शकता. तर प्रत्येकानं हा व्हिडिओ शेअर करत राहावा. रिक्षा टॅक्सी चालकांनी आपापली वाहनाची कागदपत्रंसुद्धा अपडेट ठेवत जावा. पेपर जर कमी असतील, अपूर्ण असतील, हवालदारानं फोटो काढले की सगळे ते ऑनलाईनला दंड जुडलेले असतात, हेही प्रत्येकानं लक्षात ठेवा. मीटरनंच व्यवसाय करा, आपापली मीटर कायम चालू स्थितीत ठेवत जावा, मीटरप्रमाणेच भाडं घ्या. प्रत्येकानं आपलं लायसन, बिल्ले म्हणजे जे आपले पेपर आहेत ते अपडेट ठेवा. ज्या ज्या रिक्षा चालकांना, टॅक्सी चालकांना चेंज ऑफ ॲड्रेस, पत्ता बदली करायचा आहे, त्याला RTO कार्यालयातून चेंज ऑफ ॲड्रेस NOC मिळते. परवाना, वाहन हे स्थलांतरित होतं, तुमच्याच नावावरती राहतं. प्रथम तुम्ही आपल्या आधार कार्डाचा पत्ता बदला, आधार OTPद्वारे हे काम होतं, तिथले प्रूफ द्या, लायसनचा पत्ता बदली करा आणि आपल्या रिक्षा टॅक्सीचा पत्ता योग्य करून घ्या. धन्यवाद. मूचवाले मोकाशी यूट्यूब पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.